नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आपण खूप साऱ्या गोष्टी शिकणार आहोत आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा पण असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. जर एखादी गोष्ट तुम्ही स्किप केली तर तुम्हाला त्याच्यातले कोणत्या गोष्टी कशा घेतलेल्या होत्या हे समजणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला पण विसरू नका मैत्रिणींनो, जेणेकरून अशाच प्रकारचे जे काही नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. तर चला मैत्रिणींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला कटोरीचं ब्लाऊज शिकवणार आहे. 40 छातीचं, 40 इंच छातीचं जे कटोरीचं ब्लाऊज आहे, हेवी साईजमध्ये हे ब्लाऊज असणार आहे. बघा, आता हेवी साईज म्हटल्यानंतर फार मोठा प्रश्न पडतो की घडी कशी घ्यायची, कमर घेर कसं घ्यायचं, कटोरी किती घ्यायला पाहिजे, शोल्डर कशा पद्धतीने घ्यायचं, मोंढा कशा पद्धतीने घ्यायचा. तर मैत्रिणींनो, हे सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, अगदी स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर मैत्रिणींनो, तुम्हाला काल जो आहे तो एक मी चार्ट तयार करून दिलेला आहे, त्यानुसारच आपण हा जो व्हिडिओ आहे तो तयार करणार आहोत. त्या अगोदर मैत्रिणींनो, काल जो आहे, कालच्या व्हिडिओमध्ये आपण जो चार्ट तयार केला होता त्यानुसारच आपण येथे मोंढ्याचं माप टाकणार आहोत. तर तशाच पद्धतीने आपण येथे कटोरीचं ब्लाऊज शिवणार आहोत. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूयात लगेच. तर बघा, माप येथे मी घेतलेलं आहे. माप आहे माझं, उंची आहे 14, छाती आहे 40 इंचाची, कमर घेर 36 इंच आहे, पुढचा गळा 6 इंच, मागचा जो गळा आहे तो 8 इंच आहे आणि कटोरी आहे 6 इंचाची. तर आता इथे आपण 40 छातीचं मापाचं जे ब्लाऊज आहे ते घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी डबल फोल्ड पेपर घेणार आहे. आज मी तुम्हाला न्यूजपेपरवरच दाखवणार आहे, कारण की जो माझ्याकडे पेपर होता प्लेनवाला तो संपला आहे, तो मागवून घेईल. नेक्स्ट टाइम आपण त्याच्यावरती करूयात. आज आपण न्यूजपेपरवरतीच करणार आहोत. तर बघा, येथे मी पेपर घेतलेला आहे. पेपर हा डबल फोल्ड घेतलेला आहे आणि त्याची जी ओपन बाजू आहे ती माझ्याकडे ठेवलेली आहे. ठीक आहे, तर आता इथे सगळ्यात अगोदर आपण टाकणार आहोत उंचीचं माप. तर उंची आहे माझी 14 इंच, त्याच्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे, म्हणजे 15 इंचाची मी इथे उंची टाकणार आहे. तर बघा, इथे 15 इंचाची माझी उंची येते आणि 15 इंच उंची घेतल्यानंतर आपल्याला शोल्डर पण घ्यायचं आहे. तर शोल्डर मी घेणार आहे हा 6 इंच, कारण की ही मेथड जरा वेगळी आहे. अगोदरची जी कटोरी ब्लाऊजची मेथड तुम्हाला सांगितलेली होती ती वेगळी असणार आहे आणि ही मेथड आपली वेगळी असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला ते कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी पुन्हा एकदा सांगते, असंही मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. बघा आता इथे मी 6 इंच शोल्डर टाकलेला आहे. त्यानंतर मी मोंढा घेणार आहे 6 इंचाचा. 6 इंचाचा इथे मोंढा घेतल्यानंतर इथे आपल्याला रेषा मारून घ्यायची आहे स्ट्रेट. त्यानंतर जिथे मोंढा घेतलेला आहे तिथेच आपण घेणार आहोत छातीचं माप. तर छाती जी आहे ती आहे माझी 40 इंच. त्याच्यामध्ये त्याचे मी 4 भाग करणार आहे. 40चा चौथा भाग येतोय आपला 10 इंच. ठीक आहे, इथे मी 10 इंच घेणार आहे आणि पुढे घेणार आहे मी 1.5 इंच एक्स्ट्रा म्हणजे मार्जिनसाठी. आता लाईन आखून घ्यायची आहे. लाईन आपल्याला पूर्ण नाही आखून घ्यायची, जिथे मोंढ्याची रेषा आहे तिथूनच पुढे मी इथे लाईन आखून घेणार आहे. त्यानंतर इथे शोल्डरला उतार कसा द्यायचा आहे बघा. शोल्डरचा उतार इथे आपण समोरून देणार आहोत पुढच्या बाजूने. इथे मी शोल्डरचा उतार दिलेला आहे. आता खालच्या रेषेवरती आपल्याला घ्यायचा आहे कमरघेर. तर माझं जे मापाचं जे कमरघेर आहे, म्हणजे माझं नाही आहे ते क्लायंटचं आहे, ते आहे 36 इंच. तर 36चे मी चौथा भाग घेणार आहे. 36चा चौथा भाग येतोय 9 इंच. तर इथे 9 वरती आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि पुढे घ्यायचे आहेत 2.5 इंच. 2.5 इंच का एक्स्ट्रा घ्यायचे आहेत, 1 इंच आपला डॉटमध्ये जाणार आहे बॅक साईडला आणि 1.5 इंच जे आहे ते आपलं मार्जिन असणार आहे. दोन्ही पॉईंट आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचे आहे. मी अशा पद्धतीने दोन्ही पण पॉईंट इथे जॉईन करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा इथून घ्यायचं आहे आपल्याला खाली उतार घ्यायचा आहे हाफ इंच. हाफ इंच इथे घेतल्यानंतर इथे आपल्याला करायचं आहे मार्किंग. तर मार्किंग आपली ही अशा पद्धतीने असणार आहे, इथून ही अशी आणि इथून ही अशी. ठीक आहे, आता आपल्याला इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर गळ्याच्या आकारासाठी इथे मी घेणार आहे 2.5 इंच गळ्याची रुंदी. 2.5 इंच गळ्याची रुंदी घेतल्यानंतर जी उंची आहे गळ्याची ती मी इथे टाकणार आहे. तर उंची आहे माझी गळ्याची 6 इंच. मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, 6.5 इंच मी घेणार आहे. खालची पण जी रेषा आहे ती 2.5 इंचावरच घ्यायची आहे. हा आपल्याला संपूर्ण चौकोन जो आहे तो आखून घ्यायचा आहे. संपूर्ण चौकोन आखून झाल्यानंतर इथे जो आहे मी अशा पद्धतीने हा चौकोन आखून घेतला आणि मग इथून मी घेणार आहे आकार. आता हा आकार आपल्याला किती इंचावर द्यायचा आहे तर ते तुमच्यावरती आहे. मी इथे डायरेक्ट दिलेला आहे, तुम्ही 1 इंच पण मोजू शकता. बघा माझा पण आलेला आहे 1 इंचाला एक पाव रेषा, बारीक रेषा कमी. ठीक आहे, आता मोंढ्याचा आकार कसा द्यायचा आहे तर मोंढ्याच्या आकारासाठी 1 इंच घ्यायचे आहेत. इथून कुठून घ्यायचे, इथून इथून 1 इंच घेतले. त्याच्या पुढे घ्यायचे आहेत आपल्याला 0.75 इंच.
0.75 inch इथे घेतले. त्यानंतर आकार द्यायचा आहे बघा, आतला आकार आतल्या रेषेवरती आणि बाहेरचा जो आकार आहे तो बाहेरच्या रेषेवरती, अशा पद्धतीने मी इथे माप घेतलेला आहे. ठीक आहे, आता इथून आपल्याला खालून घ्यायची आहे वरती क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टीचं जे माप आहे ते आपल्याला येणार आहे 2.5 इंच. खालून मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेत आहे अशा पद्धतीने. ही मार्किंग करून झाल्यानंतर काय करायचं आपल्याला स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी इथे स्ट्रेट लाईन पण आखून घेतली. त्यानंतर ह्याच रेषेवरती 2.25 इंच घ्यायचे आहे. 2.25 इंचावरती मी मार्किंग करून घेतली अशी. 2.25 इंचावरती इथे मार्किंग केल्यानंतर इथून वरती घ्यायचे आहे आपल्याला 0.75 इंच. 0.75 इंच इथे घेतल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे असं क्रॉस. हे क्रॉस झाल्यानंतर म्हणजे याला काय म्हणतात, क्रॉस पट्टी किंवा ब्रा पट्टी. ठीक आहे, ही आहे आपली क्रॉस पट्टी. आता आपल्याला इथे कटोरीचं माप टाकायचं आहे. तर 40 छातीचं माप आहे, तर मी इथे कटोरीचं जे माप घेणार आहे ते घेणार आहे 6.25 इंच. ठीक आहे, 6.25 इंच इथे मी घेतले. त्यानंतर हा जो गळा आहे, गळ्याच्या खालून पण मी इथे 6.25 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथं अशी उभी रेषा मारून घेते आणि आता इथून जो आपला आतमधला जो मोंढा आहे इथून मी घेणार आहे 2.5 इंच. 2.5 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतली आहे. आता हा पॉईंट, ही रेषा आणि हा गळा इथे आपल्याला हे तिघही पॉईंट असे जॉईन करून घ्यायचे. हे आपले जॉईन करून झाले. आता काय करायचं आहे, इथे गोल आकार असा द्यायचा आहे. ही झाली आपली कटोरी. हे आपलं 40 इंच छातीच्या मापाचं कटोरीचं पॅटर्न झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, याचे आपले हाफ घ्यायचे आहे. ते 6.25चे मी इथे हाफवरती मार्किंग करणार आहे आणि इथून वरती घेणार आहे मी 1 इंच, म्हणजे हा माझा येणार आहे डॉट. ठीक आहे, आता ही आपली कटोरी आपण कटिंग करणार आहोत. त्यानंतर आपल्याला कटोरीचं माप जे आहे ते वाढवायचं पण असणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर मी कटिंग करून घेते. कटिंग करताना मी खालचा आणि वरचा दोन्ही पण पार्ट एकसाथ कट करणार आहे. बघा आता इथे मी कटिंग करताना बाहेरचा मोंढा कट केला, आतला नाही. ठीक आहे, आता हा जो उतार दिलेला आहे ना शोल्डरचा, हा पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा कट केल्यानंतर काय करायचं आहे, खालचा जो पार्ट आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे, वरचा पार्ट जो आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. खालचा पार्ट आपला डायरेक्ट रेडी झालेला आहे. तर बघा हा जो आहे हा आपला खालचा पार्ट रेडी झालेला आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे समोरचा पार्ट, पुढचा पार्ट. आता इथे मी कटिंग करणार आहे अगोदर क्रॉस पट्टी. अशा पद्धतीने इथे मी क्रॉस पट्टी अशी कटिंग करून घेतली आहे. त्यानंतर मोंढा कट करायचा आहे.
त्यानंतर कट करायचं आहे इथून कटोरी. गळा अगोदर कट करूया, मग कटोरी कट करूया. तर बघा हे अशा पद्धतीने इथे हे झालेलं आहे. आता काय करायचं आहे, ही जी कटोरी आहे ही आपल्याला वाढवायची पण आहे. ठीक आहे, तर वाढवण्यासाठी इथे अगोदर हा जो डॉट आहे हा मी अशा पद्धतीने कट करून घेते. याला एक मी कट मारून घेणार आहे. ठीक आहे, आता ही आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढवून घ्यायची आहे. ही साईडला ठेवूया आणि ही जी कटोरी आहे मी दुसऱ्या पेपरवरती घेणार आहे. तर बघा इथे मी दुसरा पेपर घेतलेला आहे. दुसऱ्या पेपरवरती ही जी कटोरी आहे ही अशीच्या अशी आखून घ्यायची आहे. काहीच करायचं नाही आहे, तिला आखून घ्यायची आहे आपल्याला फक्त. तर बघा इथे मी ही आखून घेतली आहे. हा जो पॉईंट आहे तो पण देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडनं आता हेवी साईज आहे त्याच्यामुळे मी इथे ही जे मार्जिन आहे ते मी घेणार आहे 1.75 इंच. इथे 1.75 इंच घेतले आणि इथे पण मी घेणार आहे 1.75 इंच. ठीक आहे, बाकी इतर ज्या साईज असतात त्याला हे जे माप असतं ते असतं 1.5 इंच. आता इथून हा जो पॉईंट आहे इथून मी पकडणार आहे, हा 1 इंच आपला येतो आणि खाली मी इथे घेणार आहे 2.75 इंच, हा पॉईंट पकडून. ठीक आहे, आता हे सर्व रेषा आपल्याला जॉईन करून घ्यायच्या आहे. सर्व रेषा ह्या मी अशा पद्धतीने जॉईन केल्या. आता इथून करायचं आहे, इथून 0.25 इंच घ्यायचे, इथे 0.25 इंच घ्यायचं आहे आणि इथून हे अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला आकार द्यायचा आहे, तर आकार देताना पेन आपला असा पकडायचा, इथून पकडला तर इथपर्यंत आपल्याला आकार द्यायचा आहे. हलका हलका आपण पेन पकडून आणि मग इथे इथपर्यंत जॉईंट करून घ्यायचं आहे. मी डॉट डॉटची लाईन काढून घेतली अगोदर, त्यानंतर मी प्लेन अशी मार्किंग इथे करून घेणार आहे. तर बघा ही झाली आपली कटोरी. ही 40 साईजची आपली कटोरी असणार आहे. आता याचं मी कटिंग करून दाखवते तुम्हाला ही पण.
शक्यतो अंगावरून जर माप घेतलं ना तर आपल्याला सर्व गोष्टी व्यवस्थित समजतात, कारण अंगावरून माप घेत असताना आपल्याला समजतं की त्यांचं बॉडी स्ट्रक्चर कसं आहे. ठीक आहे, त्यामुळे शक्यतो अंगावरून माप घेण्याचा प्रयत्न करत जा. तुम्ही ब्लाऊजवरून कमी घेत जा, कारण की कसं असतं बघा, ब्लाऊज जे आहे ते खूप दिवसांपासूनचं असतात त्यांचे जे कस्टमर आपल्याकडे येतात आणि त्याच मापावरती ते आपल्याला शिवायला लावतात. पण आत्ताची त्यांची तब्येत आणि आधीची त्यांची तब्येत याच्यामध्ये फार फरक पडून जातो. ठीक आहे, तर बघा हे झालं आपलं कटोरीचं पॅटर्न. हा बॅक पार्ट आहे, इथे हा बॅक पार्ट आहे, त्यानंतर इथे ही कटोरी आहे, ही आहे आपलं साईड पीस, याला साईड पीस म्हणतात आम्ही, आणि ही आहे आपली क्रॉस पट्टी किंवा योग पट्टी. ठीक आहे, तर मैत्रिणींनो आज आपण 40 प्लस पुढचे जर मापं घ्यायचे असतील तर तुम्हाला अशाच पद्धतीने घ्यायचे आहेत. जर याच्यापेक्षा पण हेवी साईज असेल, 44 असेल, 46 असेल आणि तुम्हाला कटोरीचं पॅटर्न काढायचं आहे तर तुम्हाला ही जी मेथड आत्ता सांगितलेली आहे ह्या मेथडप्रमाणेच तुम्हाला सर्व गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे, तर मैत्रिणींनो कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ? नक्कीच तुम्हाला याच्यापासून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. मैत्रिणींनो बघा, ह्या व्हिडिओमध्ये आपण 40 इंच छातीचं जे आहे कटोरीचं माप आपण शिकलेलो आहोत. अशाच प्रकारचे तुम्हाला कटोरीचे माप काढून शिकायचे आहेत, करायचे आहेत. ठीक आहे, तुमचं ब्लाऊज कधीच बिघडणार नाही आहे. आणि हो, काल जो मी तुम्हाला चार्ट दाखवलेला आहे, कालचा जो चार्ट मी तुम्हाला शिकवलेला आहे त्यानुसार तुम्ही तुमचं मोंढ्याचं जे माप आहे ते घेऊ शकताय. त्यामुळे तुमच्या मोंढ्यामध्ये रिंकल्स येणार नाही आहे आणि किंवा असं टाईट पण होणार नाही आहेत मोंढा. ही एक सोपी ट्रिक असणार आहे तुमच्यासाठी. ठीक आहे, तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, एक छोटीशी कमेंट करायला पण विसरू नका. आणि हो मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर तुम्ही जॉईन करू शकताय. खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतायत, मेसेज करू शकताय. खालचा जो नंबर आहे तो आपला व्हॉट्सअप मेसेजसाठी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दीप्स कोचिंग नावाचं माझं जे ॲप आहे प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकताय किंवा त्याची लिंक पण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार आहे. ठीक आहे, दीप्स कोचिंग नावाचं ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करा. तिथे भरपूर प्रकारचे कोर्सेस आहेत. आता बघा, यूट्यूबवरती आपण फक्त 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओवरतीच आपण बघत असतो. ठीक आहे, पण आम्ही जे तुम्हाला शिकवणार आहे ऑनलाईन क्लासमध्ये ते खूप साऱ्या गोष्टी तिथे असतात आणि बेसिक पण आहे, ॲडव्हान्स पण आहे आणि खूप सारं जास्त एक्सप्लेन करून पण तुम्हाला तिथे शिकवलं जाते. ठीक आहे, तर नक्की चेक करा दीप्स कोचिंग ॲप. याच्यावरती तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस दिसतील आणि ह्या कोर्सेसची जी फी आहे अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी असणार आहे. ठीक आहे, तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन टॉपिक घेऊन नवीन पद्धतीने शिकण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.